हे आम्ही आता ही पानं धुतलेत आणि याच्या शिऱ्याही काढून घेतलेल्या आहेत आणि इकडे चिंच पाण्यात विरघळून घेतली आहेत. आपण यात बेसन टाकूया, आपण यात हळद टाकूया आणि मालवणी मसाला, यात मीठ टाकून घेऊया. आता आपण चिंचेचा कोळ टाकून घेऊया. आज आपण पाणी टाकूया. एकजीव करून घेऊया. पानांना आपण आता बेसनाचं मिश्रण लावून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या पानांना मिश्रण लावून घ्यायचं आहे. आपण या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. प्रकारे अळूच्या वडीचा उंडा शिजवण्यासाठी तयार आहे. उंडे आता आपण यात ठेवूयात. ही प्लेट आपण वाफाळत्या पाण्यावर शिजायसाठी ठेवूया. अळूच्या उंड्या कापून घेऊया. एक एक करून अळूवड्या सोडून घेऊया. प्रकारे अळूवड्या रेडी झाल्या आहेत.